नमस्कार, AVP मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकाराला झालेल्या मारहाणीच्या निषेधाची. व्हॉइस ऑफ मीडिया शेगाव शहर तालुक्याच्या वतीने निवेदन. त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर वीस सप्टेंबर रोजी आयोजित बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा व्हॉइस ऑफ मीडिया तालुका शेगावच्या वतीने निषेध व्यक्त करीत बावीस सप्टेंबर रोजी निवेदन देऊन कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या हल्ल्यात पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना अत्यंत निंदनीय आहे. हल्ला करणाऱ्यांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी, तसेच आरोपीविरोधात विशेष सरकारी वकिलांमार्फत खटला चालवून कठोर शासन करावे, अशी मागणी संघटनेतर्फे मुख्यमंत्री यांच्याकडे करण्यात आली आहे. या निवेदनावर अमर बोरसे, नानाराव पाटील, ज्ञानेश्वर ताकोदे, दिनेश महाजन, समीर देशमुख, राजवर्धन शेगावकर, ललित देव पुजारी, विठ्ठल अवताडे, दिनेश घाटोळ आदी पत्रकारांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पत्रकारांवर हल्ले करणाऱ्यांना अटक करा.
अटक करा, अटक करा.
पत्रकारावर हल्ले करणाऱ्यांना
अटक करा, अटक करा.
पत्रकार एकता पत्रकार एकता
जिंदाबाद. जिंदाबाद.